देवेंद्र फडणवीस म्हणतात की मातोश्रीवर जावेद मियादादला बोलवणारे तुम्हीच आहात, म्हणजे ठाकरेंनी बोलवलं. मुळात देवेंद्र फडणवीस यांची हिंदुहृदय सम्राट माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्यावर बोलायची अवकातच नाही. बाळासाहेबांचे विचार काय होते हे देवेंद्र फडणवीसला अजून समजायला फार वेळ लागणार आहे, कारण की ते ईव्हीएमच्या जीवावर मुख्यमंत्री बनलेले आहेत. त्यामुळे त्यांच्यापाशी कुठले आचार विचार तर अजिबात नाही. जावेद मियादादला बाळासाहेबांनी कधी बोलवलंच नव्हतं, तो स्वतःहून मातोश्रीवर आला होता आणि त्यांनी बाळासाहेबाला अशी गळ टाकली होती की तुम्ही भारत आणि पाकिस्तान मॅच खेळू द्याव्या भारतामध्ये. पण बाळासाहेबांनी असं त्यावेळेस उत्तर दिलं की ज्या वेळेस या देशामध्ये आमच्या देशातील लोकांचे रक्तपात होणं थांबेल आणि पाकिस्तान रक्तपात घडवणं थांबेल तेव्हाच भारत पाकिस्तान मॅच खेळायला मी परवानगी देईन, असं बाळासाहेबांनी त्या जावेद मियादादला ठणकावून सांगितलं. तू आलास एक पाहुणा म्हणून आलास, य चहा घे आणि जा, असं बाळासाहेबांनी त्याला ठणकावून सांगितलं. पण या देशाचा पंतप्रधान नवाज शरीफच्या वाढदिवसाला पाकिस्तानमध्ये जातो आणि पाकिस्तानमध्ये जाऊन मटन बिर्याणी खातो, ते देवेंद्र फडणवीसला चालतंय. अरे 26 निरपराध लोकांना मारलं गेलंय पुलवामामध्ये आणि तुम्ही भारत पाकिस्तान मॅच खेळता दुबईमध्ये, तुमची कसली राष्ट्रभक्ती? RSS चे स्वयंसेवक म्हणतात ना, प्रथम राष्ट्र प्रथम म्हणताय ना तुम्ही, आणि मग त्या भिकारचोट पाकिस्तान बरोबर मॅच काय खेळताय? ही तुमची दुटप्पी भूमिका या तमाम जनतेला माहित आहे. त्यामुळे देवेंद्र फडणवीसना अक्कल पाळण्याची गरज नाही. बाळासाहेब ठाकरेंचं हिंदुत्व हे हिंदुत्वच होतं, तुमचं हिंदुत्व हे गांडुत्व हिंदुत्व आहे. त्यामुळं तुम्ही बाळासाहेबांच्या विचाराला प्रतारणा देऊ नका. जय महाराष्ट्र.